नमस्कार मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या आठव्या म्हणजेच वृश्चिक राशीच्या या जून 2024 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. मंडळी, हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजे जन्मराशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात, हे विसरून चालणार नाही. परंतु महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चितपणे अनुभवायला मिळतात, तेही तितकंच खरं. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये जाणून घेणार आहोत महिन्यातल्या शुभ आणि अशुभ दिवसांची माहिती. तर हा महिना शुभ जाण्यासाठी कुठला करायचा आहे आध्यात्मिक साधा सोपा उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात. मंडळी, गुरुग्रहाचं राशी परिवर्तन हे 1 मे 2024 पासून 14 मे 2025 पर्यंत आपल्या राशीच्या सातव्या घरातून सुरू झालेलं आहे. कुंडलीमधलं सातवं घर हे केंद्रस्थान असून याला विवाहस्थान, व्यापारस्थान म्हणून सुद्धा ओळख आहे. त्यामुळे काय असणार आहे गुरुग्रहाची शुभ आणि अशुभ फळं या संपूर्ण वर्षभरासाठी आपल्या राशीला, हे जाणून घेण्यासाठी या विषयाचा व्हिडिओ आपण आधीच प्रकाशित केलेला आहे आणि त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओ पाहता यावा म्हणून खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. अवश्य जाऊन तो व्हिडिओ पहा आणि ह्या संपूर्ण वर्षात गुरुग्रहाचे परिणाम अवश्य लक्षात घ्या. चला तर मग जाणून घेऊया हा जून महिना आपल्या वृश्चिक राशीसाठी कसा राहणार आहे. सर्वप्रथम तर सातव्या घरातील गुरुग्रहाचं गोचर भ्रमण आपल्या कार्याच्या निमित्ताने पुन्हा एकदा आपली प्रतिष्ठा, मानसन्मान मिळवून द्यायला सिद्ध झाला आहे. याचा लाभ म्हणजे आपल्या कार्याच्या कर्तृत्वाच्या अनुषंगाने वाढवणारा आपला नावलौकिक, याचा अनुभव आपण या वर्षभरामध्ये घेणार आहोत. मंडळी, कुंडलीमधील राहू, मंगळ आणि शनी हे तिन्ही ग्रह अत्यंत ताकदीचे ग्रह समजले जातात एखाद्या महत्त्वाच्या घटनेला कलाटणी देण्यासाठी. या महिन्यामध्ये हाच अनुभव आपल्याला आपल्या राशीचा स्वामी ग्रह मंगळ कुंडलीच्या सहाव्या घरातून मेष राशीमधून आपल्याला देणार आहे. कारण शनी, राहू किंवा मंगळ या तिन्ही ग्रह किंवा या तिन्ही ग्रहांपैकी एखादा ग्रह जेव्हा कुंडलीच्या तिसऱ्या, सहाव्या किंवा 11व्या घरातून गोचर भ्रमण करतो तेव्हा अत्यंत प्रभावी होऊन आपल्याला यश देण्याच्या कार्यामध्ये मदत करताना दिसतो. विशेष करून मंगळ ग्रह जेव्हा सहाव्या घरातून गोचर भ्रमण करत असतो तेव्हा तो आपल्या शत्रू पक्षाला, आपल्या विरोधकांना परास्त करण्यासाठी फार सुंदर मदत करतो. मग तो शत्रू किती मोठा किंवा बलवान असेल. म्हणजे हाच मंगळ ग्रह आपल्या राशीच्या सहाव्या घरातून संपूर्ण जून महिन्यासाठी गोचर भ्रमण करणार आहे, ज्यामुळे आपण आपल्या विरोधकांच्या कारवाईला सहज संपवू शकाल.
त्यामुळेच याला मंगळ ग्रहाचा राजयोग असं म्हटलं सुद्धा वावगं ठरणार नाही, कारण याच मंगळ ग्रहाच्या या शुभ प्रभावामुळे, परिणामामुळे आपण आपल्या कार्याला सहज पूर्ण करू शकाल, कार्य किती अवघड असलं तरी. आणि म्हणूनच एखाद्या मोठ्या कार्याची सुरुवात करण्यासाठी हा जून महिना आपल्या राशीच्या मंडळींसाठी असणाऱ्या अत्यंत खास, याचा अवश्य आपण लाभ करून घ्या. त्यातच राशीला सुरू असलेली शनिग्रहाची पनवतीसुद्धा आपल्याला या काळात <clears throat> या कामात शनीच्या माध्यमातून मदत करताना दिसेल, कारण या महिन्यात शनिग्रह होतो आहे वक्री. <clears throat> आपल्या राशीला शुभ फळ प्राप्त मिळवून द्यायला अनुकूल वातावरण निर्मिती हाच शनी करतो आहे. <clears throat> शनीच्या पनवतीचे अशुभ परिणाम काहीसे कमी होताना याचमुळे दिसतील. साहजिकच त्यामुळे ठरलेल्या वेळेत आपण आपल्या कार्याची पूर्तता करू शकाल <clears throat> आणि यशप्राप्तीचा आनंद घेऊ शकाल. शनीच्या वक्री होण्यामुळे शिक्षणातील अडचणी दूर व्हायला मदत होतील, तर बऱ्याच काळापासून सुरू असलेल्या तब्येतीच्या तक्रारी <clears throat> योग्य डॉक्टरी सल्ल्याने, मार्गदर्शनाने दूर होण्यास मदत होईल. शनीचं <clears throat> चतुर्थ स्थानातून होणारं गोचर भ्रमण ज्यावरून वास्तुसौख्य पाहिलं जातं, त्यामुळे घराच्या खरेदी विक्रीच्या संदर्भात असलेल्या अडचणी दूर होऊन घराच्या खरेदी विक्रीची कामं या कालखंडात पुढे सरकतील. तर नवीन घरात जाण्याचे, <clears throat> गृहप्रवेश करण्याचे योग या महिन्यात संभवतात. नातेसंबंध सुधारण्याची संधी या काळामध्ये मिळेल. नवीन आर्थिक सामाजिक संबंध जुळून येतील, ज्याचा लाभ आपल्याला आपल्या कार्यक्षेत्रामध्ये होताना दिसेल. <clears throat> महिन्याच्या सुरुवातीस पासूनच गुरु, रवी, बुध, शुक्र हे चार दिग्गज ग्रह कुंडलीच्या सातव्या घरातून गोचर भ्रमण करत असल्यामुळे व्यावसायिक प्रगतीसाठी हा कालखंड अत्यंत यश देणारा, नावलौकिक वाढवणारा राहणार आहे. व्यापारातील जुनी <coughs> उधारी, उसनवारी यांच्या वसुलीसाठी अवश्य प्रयत्नशील राहा. आर्थिक प्राप्तीचा योग शुक्र ग्रहाच्या योगामुळे अत्यंत यशस्वी आहे. सरकारी क्षेत्रातून कामाचा लाभ होताना दिसतो आहे, तर नवीन कामाची टेंडर पास होण्यासाठी ही वेळ आपल्याला अनुकूल असणार आहे. याच सातव्या घरावरून विवाह योग आणि वैवाहिक जीवनाचा अभ्यास केला जातो. त्यामुळे वैवाहिक जीवनातला आनंद, <coughs> सुख, समाधान, भरभराट याचा सुंदर अनुभव आणि अनुभूती देणारा हा पहिला पंधरवडा आपल्या राशीला मिळतो आहे. बऱ्याच काळापासून विवाहाच्या प्रतीक्षित असलेल्या विवाह इच्छुक मंडळींना मनासारखा जोडीदार निवडण्यासाठी आणि मिळवण्यासाठी हा कालखंड लाभाचा आहे. तेव्हा अवश्य आपले प्रयत्न त्या दिशेने वाढवायला हरकत नाही. तर सातव्या घरातील <coughs> शुक्राचं भ्रमण प्रेमविवाहाला सुद्धा अनुकूल आहे. सातव्या घरातील बुध रवीचा बुध आदित्य योग ज्यांना नोकरीमध्ये काही ना काही कारणांमुळे अडचणी येत होत्या त्या दूर व्हायला मदत मिळवून देईल. तर महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यात नोकरी निमित्ताने परदेश दौरा पदरात पडताना दिसतो आहे. याच दुसऱ्या पंधरवड्यामध्ये रवी, बुध आणि शुक्र ग्रहाचं आठव्या घरातील शुभ गोचर भ्रमण अचानक धनलाभ, धनप्राप्तीचे योग तयार करतो आहे. त्यामुळे ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये अचानक धनलाभाचे योग आहेत त्यांना याचा विशेष लाभ <coughs> या महिन्यात मिळताना दिसतोय.
तर इतर मंडळींनी आपला अनावश्यक खर्चावरती नियंत्रण ठेवणं तितकंच गरजेचं राहील. शेअर मार्केटमध्ये काम करणाऱ्या मंडळींनी शेअर मार्केटमधील आपली जुनी गुंतवणूक या काळामध्ये अवश्य तपासून घ्यावी आणि ज्या ज्या ठिकाणी लाभ मिळत असेल तिथे आपलं प्रॉफिट बुकिंग करायला हरकत नाही. सोनं, जमीन, घर, शेती यामध्ये गुंतवणुकीच्या संधीवर अवश्य लक्ष द्यावं आणि योग्य ती गुंतवणूक करावी. इतर बाबतीतील नवीन गुंतवणूक मात्र पूर्ण अभ्यास करूनच आपल्याला करायची आहे. महिन्याच्या या दुसऱ्या पंधरवड्यात आरोग्याच्या संदर्भामध्ये थोडं लघवीच्या आजारांवरती, <coughs> किडनीच्या विकारांवरती जरा जास्त लक्ष द्यायचं आहे. मंडळी, मे जून महिना आपल्या विद्यार्थ्यांसाठी पुढील करिअरनुसार उच्च शिक्षण तसेच करिअरचा निर्णय घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचा महिना असतो. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश संपादन करू शकतो आणि यश मिळवण्यामध्ये सध्या जर आपल्याला अडचणी येत आहेत तर नक्की त्याचं काय कारण आहे, कशा त्याचं निराकरण करायचं, नक्की कोणत्या कार्यक्षेत्रामध्ये आहे आपल्याला यश, <coughs> यामध्ये कुंडलीशास्त्र कशी पद्धतीने करतं आपल्याला मदत, याचा व्हिडिओ आपण आधीच प्रकाशित केलेला आहे. हा व्हिडिओ पाहण्यासाठी त्याची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन तो व्हिडिओ पहा. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या व्हॉट्सअप संपर्क नंबरवर मॅसेज करून कशा प्रकारे आपल्याला केलं जातं मार्गदर्शन याची अवश्य आधी माहिती घ्या आणि नंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे ऑनलाईन पद्धतीने फोनवरूनच करत असल्यामुळे आपण अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्याकडून हे मार्गदर्शन सहज घेऊ शकता आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे. यासाठी आमचा संपर्क नंबर जो आम्ही नेहमीच डिस्क्रिप्शनमध्ये आणि थंबनेलवरती दिलेला असतो तो आहे 9892156163. शेअर मार्केटमध्ये या महिन्यामध्ये banking, pharma, FMCG, IT, chemical, engineering, finance, auto ही जी सेक्टर्स आहेत, त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक, इन्फ्रा ह्या सेक्टरमध्ये गुंतवणूक करायला फायदा राहील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना लाभाचाच राहणार आहे आणि म्हणूनच नवीन डीमॅट अकाउंट सुरू करायला या महिन्यामध्ये आपण अवश्य केलं नसेल तर विचार करू शकता. <coughs> तर मंडळी, ही होती महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची या महिन्यातली स्थिती आणि त्याचे मिळणारे आपल्या राशीचे परिणाम. मंडळी, आपण हे मासिक राशी भविष्य माहिती करतोय. मासिक राशी भविष्य माहिती करतेवेळी चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं अतिशय महत्त्वाचं ठरतं, कारण चंद्र एका राशीतून एका घरातून 2.5 ते 2.25 दिवसामध्ये आपली राशी आणि घर ह्याच्यामध्ये बदल करत असतो, स्थानांतर करत असतो आणि त्यामुळेच संपूर्ण महिन्याच्या 30 ते 31 दिवसामध्ये हा चंद्र सगळ्या 12 घरांमधून 12 राशींमधून गोचर भ्रमण करत असतो. असं हे चंद्राचं गोचर भ्रमण राशीला 6वं, 8वं आणि 12वं असतं. तेव्हा या दिवसामध्ये आपल्याला घ्यायची असते प्रचंड काळजी आपल्या आरोग्याची, आपल्या कार्याची आणि महत्त्वपूर्ण गोष्टींची.
मंडळी, या महिन्यातील चंद्राचं गोचर भ्रमण आपल्या राशीला 6वं, 8वं आणि 12वं अनुक्रमे 3, 4, 7, 8, 9, 17, 18 आणि 30 या तारखांना असल्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे व्यवहार करत असाल तर फार सावधानता ठेवा, आपल्या आरोग्याकडे लक्ष द्या. मात्र चंद्राचं शुभ भ्रमण या महिन्यामध्ये आपल्या राशीला राहणार आहे 1 ते 2, 5 ते 6, 10 ते 16, 19 ते 29 <coughs> या तारखांना. त्यामुळे महत्त्वाच्या गोष्टींची खरेदी, मौल्यवान गोष्टींची खरेदी, महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी अवश्य या तारखांचा आपण वापर करू शकता. या महिन्यामधले आपल्या राशीचे शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्या मंडळींनी महालक्ष्मी आणि महाविष्णू यांचा मंत्र ओम श्री लक्ष्मी नारायण नमः या मंत्राचा जप अवश्य एक माळ पठण करावा आणि हनुमान चालिसाचे पाठसुद्धा अवश्य करावे. तर मंडळी, ही होती आपल्या वृश्चिक राशीची या महिन्यातली माहिती. आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं चैतन्य लहरी हे पुस्तक आपल्याला मागवायचं असेल भारतात कुठेही तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करून आपण पुस्तक मागवू शकता. तसेच परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून हा सुद्धा आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी केलेलं गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी ही सुद्धा यंत्र रुद्राक्ष आपल्याला मागवायची असतील तर आधी व्हॉट्सअप करून संपूर्ण माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करा. तर मंडळी, असा होता वृश्चिक राशीचा जून महिन्यातला मासिक राशी भविष्याचा आढावा. पुढच्या भागामध्ये आपण माहिती घेणार आहोत धनु राशीची. तोपर्यंत कळावी लोबाई असावा. धन्यवाद.